नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही आज या ठिकाणीच मुक्काम केला होता आणि आज सकाळी आम्ही अर्ध्या तासापूर्वी निघालो आहे. खूप सुंदर निसर्ग. नर्मदे हर. शूलपाणी जंगल, पहाडी भाग. खूप खडतर रस्ता आहे हा. ऐकलं होतं, जे इमॅजिन केलं होतं त्याच्यापेक्षाही मला हा रस्ता अवघड वाटतोय. नर्मदे हर.
बहुत बड़ी बड़ी है, चल रही है. मैं आपको दिख रही.
हा जो समोर दिसतोय ना, तो लखनगिरी बाबा आश्रम आहे. आता तिथे आम्हाला नावेने पोहोचायचं आहे आणि ह्या एरियामध्ये, एवढ्या भागामध्ये मगरमच्छ खूप असतात, थोडीशी काळजी घ्यावी लागते. नर्मदे हर. आणि नर्मदा मैयाचं वाहन मगरमच्छ आहे. लखनगिरी बाबांनी इथे समाधी घेतलेली आहे. तर ही समाधीचं जे मंदिर आहे ते पाण्यामध्ये जातं. इथे छोटासा कळस दिसतो, व्हिडिओत दिसणार नाही पण प्रत्यक्ष बघितल्यावर दिसतो. तर इथे समाधी आहे. उन्हाळ्यामध्ये ते मंदिर पाणी कमी झालं की दर्शनाला जाऊ शकतो त्या मंदिरामध्ये आपण. आता फक्त बारीक छोटासा कळस दिसतोय. नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे शूलपाणी जंगल. आज आम्ही दिवसभरामध्ये 8 किलोमीटर अंतर पार केलं आहे. खूपच अवघड चढाई, पण सौंदर्य, खूप सौंदर्य.
लोक जाय रे हात बापू काय खेस.
सब चाय पिलाते हैं, सब गए. कितने बाबा गए?
मुक्ता गया बापू. नर्मदे हर बापू. वाव मेलो.
नर्मदे हर.
नर्मदे हर माय.
ओ मुमू मु लगे.
दुःख घाल परत.
शूलपाणी येथील सेमलेट या गावात आम्ही 2, 2:15 वाजता पोहोचलो. तेथील सरपंच हे आश्रम चालवतात. तिथे गेल्यावर आम्हाला समजलं की तिथे सदावर्त दिलं जातं. सदावर्त म्हणजे आम्हाला शिदा दिला जाणार आणि आम्ही स्वयंपाक करायचा आणि जेवण करायचं. मग तसं आम्ही त्यांच्याकडनं सदावर्त घेतलं, स्वयंपाक केला चुलीवर आणि जेवण केलं. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. सकाळचे 7 वाजलेले आहेत. आम्ही आत्ता आश्रमातून निघालोय. आम्हाला आश्रमातील जे चालवतात त्यांनी सांगितलं 7 नंतर सुरू करा परिक्रमा. थोडासा रस्ता धोकादायक आहे म्हणून आम्ही थोडं उशिरा निघालो आज. नर्मदे हर, हर हर नर्मदे. पुढे नर्मदे हर, हर हर नर्मदे, नर्मदे हर, हर हर नर्मदे.
नर्मदे.
आता आम्ही ही जी नदी आहे हिचं नाव आहे झलकल, ही बोटीने पार करणार आहोत आणि पुढे जाणार आहोत. आतापर्यंत जो आम्ही प्रवास केला सकाळपासून खूपच खडतर होता, भयानक होता.
आदिवासी.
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 आधा ये प्योर आदिवासी है. <laughs> चौहान है वो, राजपूत चौहान है. ये भाभी और ये भैया, ये 3 दिन से हमारे साथ है.
4 रोज हो.
खप्परमाळ महर्षी उत्तम सेवा धाम.
नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे खप्परमाळचं जंगल आहे, शूलपाणीचंच. आम्ही ह्या डोंगरावरनंच खाली उतरतोय. ह्या रस्त्यावरनं आम्ही खाली आलोय इथनं असं. हे खप्परमाळचं स्कूल आहे ग्रामीण. आतमध्ये जाऊन बघूया.